संतोष दादा बांगर बोलायले का?
हा, बोला, कोण?
दादा, मी हत्याहून बोलायले, शारदा संतोष चक्के म्हणून.
बरं.
दादा, माझ्या दोन्ही किडन्या गेलेल्या आहेत.
कोण देणार आहे आपल्याला kidney?
आजी, आजी.
आजी.
पण ट्रान्सप्लांटसाठी दादा पैसे नाही येतो.
करतो बेटा, करतो. काय जे खर्च लागत असेल मी बघतो, काळजी करू नको.
तुमचे पाय धुवून पिते दादा, तुमच्या घरी भांडे घासते मी दादा, जिंदगीभर दादा, फक्त मला जीवनदान द्या दादा.
तुमच्यामुळे मला दुसरा जन्म भेटला.
काय होतं त्याचं नाव? त्या डॉक्टरचं? तुकाराम सर.
शारदा संतोष दादा यांच्यामुळे मला दुसरा जन्म भेटला. दादा यांनी मला खूप मदत केली. दादा हे दुसऱ्या मतदारसंघातले नेते असून सुद्धा त्यांनी मला आपल्या मुलीसारखं, म्हणजे मुलीसारखं सांभाळलं आणि त्यांना मला आर्थिक मदत, पैशाची मदत, पूर्ण अशी मदत सुद्धा केली. दादाचे मी उपकार कधीही फेडू शकणार नाही. दादा हे यांनी मला दुसरं जिंदगी म्हणजे दुसरं जीवनदान दिलं. दादाचे मी खूप आभार.